विषयाला काही लोकांनी पास विकलेत दहा दहा हजार रुपये घेऊन. यावेळेस हे काही असे धंदेही चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी? आरोपी असलेले कार्यकर्तेच्या नावानं आता सत्ताधारी काही गुंडच पोचतायत. नाही, आपण लोकशाहीच्या पावन पवित्र अशा या मंदिरामध्ये जर सभागृहामध्ये चर्चेदरम्यान किंवा चर्चा करताना, टीका करताना एक स्वातंत्र्य आहे, त्या ठिकाणी असंबंधित असंबंधित असंवैधानिक शब्दाचा वापर करू नये. परंतु एखाद्याच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडताना जर एखादा सदस्यला वेदना झाल्या असतील तर त्यांनी त्या सभागृहात उत्तर देणे अपेक्षित होते. परंतु काल जे झालाय प्रक-, झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली याचा अर्थ विधान विधानमंडळामध्ये सर्रास गुंडांना घेऊन या ठिकाणी पाठीमागे मोकाचे लागलेले कार्यकर्ते, आरोपी हे कार्यकर्ते म्हणून सोबत घेऊन मागे घेऊन फिरताना काही आमदार आम्हाला दिसत आहे. आणि काल जो अटॅक केला तो अटॅक मकोकातून सुटलेला आरोपी आहे त्यांनी केलेला आहे. मला अध्यक्षांच्याकडे आम्ही मागणी करतो आहोत, सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे, पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यामध्ये आहे आणि त्यातून ती कारवाई होणे अपेक्षित असताना या ठिकाणी एक बाजार, या परिसरामध्ये जो बाजार असतो ना, आठवडी बाजार, त्याला असं म्हणता येईल की ते रस्त्यावरचा बाजार असतो, असा बाजार करून या सगळ्या परिसरामध्ये काल आमच्या सनाताईंनी तो विषय मांडला. महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित जाता येत नाही. मागच्या वेळेस हा विषय आला, काही लोकांनी पास विकलेत दहा दहा हजार रुपये घेऊन. यावेळेस हे काही असे धंदेही चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी? आरोपी असलेले कार्यकर्तेच्या नावानं आता सत्ताधारी काही गुंडच पोचतायत, गुंडांच्या गँग पोचले जात आहेत आमदार. हे काय चाललं आहे? न्याय कुणाकडे मागायचा? काल ज्या आरोपीला अटक केल्यानंतर साधी गोष्ट होती की आमच्या जितेंद्र आव्हाडांची की उर्वरित चार आरोपी आहेत त्यांना अटक करा. मग ह्यामध्ये ते न करता उलट मार खाताय त्यालाच आरोपी करायचा.
हे दिसतंय ना, तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही मागणी आम्ही अध्यक्ष महोदयाकडे करणार आहोत की आता बस झालं, या सभागृहाचं पावित्र्य सगळं घालवण्याचं काम चाललं आहे, यांना ताकीद द्या, यांना कारवाई करा सक्त. हे धार्मिक भावना, जातीय भावना भडकवण्याचं काम आणि त्या सभागृहाचा वापर धार्मिक उन्मादासाठी अनेक वेळा अशा वक्तव्यातून होताना आम्हाला दिसते आहे. त्याला आवर घालण्याचं काम झालं पाहिजे, त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम झालं पाहिजे, पण ते होताना दुर्दैवानं दिसत नाही. हे महाराष्ट्रातील या पवित्र मंदिराचं मी असं दुर्दैव मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी अटक केली त्याला पडळकरांच्या बरोबर जे पाहिलं गेलं त्याच्यावर मोकाक अंतर्गत कारवाई झालेली होती, तो सुटला. जर अशा प्रकारे एनपीडीए सारख्या कायद्यामध्ये त्याला अटक होत असेल आणि तो बाहेर आला असेल, तो किती उच्च प्रतीचा गुंड आहे की कार्यकर्ता आहे हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं आहे, विशेष करून सत्ताधारी पक्षांनी ठरवायचं आहे. अध्यक्षांनी हे पास देत असताना आता मला वाटतं की कोणी कार्यकर्ता सोबत येत असताना एक पोलिसांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घेऊन या आता इथे, की हा कुठल्याही गुन्ह्यात नाही, गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी नाही. गंभीर म्हणजे कुठल्याही म्हणण्यापेक्षा आरोप तर सगळ्यावरच होतात आमदारावर, पण त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे खून किंवा खुनाचा प्रयत्न करणारे गुन्हे नाहीत अशा प्रकारचं प्रमाणपत्र आल्याशिवाय पास देऊ नये अशी आमची त्यांच्याकडे मागणी असणार आहे. अरे दहा वेळा झालाय तुमच्यावर गैरव्यवहार पत्रकारांच्या बरोबर, आवाळच काय, सत्ताधाऱ्यांनी किती गैरप्रकार केले यादी वाचून दाखवू काय? तुम्ही आम्हाला सांगताय कालच्या घटनेशी यांच्यावर जोडू नका. तुम्ही तुम्ही काल कारवाई सगळ्यावरच झाली पाहिजे. हे जे बोलताय ना तुम्ही जी हा ते खरं म्हणजे कालच्या घटनेला फाटा फोडण्याचं काम करू नका. काल झालेली घटना अत्यंत गंभीर आहे, त्याच्यावर फोकस करा पहिल्यांदा.
सर, हिंदी में जानना.
काय मला त्यांना माझं आव्हान आहे, न्याय कोणाकडे मागायचं, न्याय कोणाकडे मागायचं? पोलिसांनी ते सीसीटीव्ही फुटेज घेऊन कारवाई केली असती, ज्यांनी मारलं त्याच्यावर कारवाई झाली असती तर त्या आमच्या रोहित पवारांना आणि जितेंद्र आव्हाडांना ही पाळी आली नसती. हे विचार हाही विचार केला गेला पाहिजे. तुम्ही चोर सोडून संन्याशालाच फाशी देणार आणि चोर सुटून जाणार, त्याच्याबरोबर असलेले चार लोकांना अटक करा म्हणणं काय वावगं होतं काय? ते धावून पडले होते की त्यांच्या अंगावर. आणि म्हणून जर त्यांनी पोलिसांच्याकडे मागणी केली, त्यांच्या गाडीच्या पुढे शांततेच्या मार्गाने बसले, तर हा कुठला न्याय म्हणजे कायदा हातात घेणार आहे? मला जर उद्या मला न्याय मिळत नसेल तर मी जाऊन शांतपणे जर आंदोलन करत असेल तर लोकशाहीने दिलेला, कायद्याने दिलेला, संविधानाने दिलेला अधिकार आहे तो.